सन्माननीय सदस्य विक्रम काळे साहेब, लक्षवेधी क्रमांक तीन.
सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, पुणे हे विद्येचे माहेरघर आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात आणि सगळ्या विद्यापीठामध्ये सुद्धा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा नावलौकिक आहे सभापती महोदय. आणि असं असताना मे महिन्यामध्ये ह्या सगळ्याला काळीमा फासणारी घटना तिथल्या विद्यापीठातल्या वसतिगृहामध्ये घडली. एका विद्यार्थ्याकडं त्या ठिकाणी चौदा मेला गांजा आढळून आलेला आहे सभापती महोदय. याबाबत तातडीनं तिथल्या लोकप्रतिनिधी असतील, इतरही विविध विद्यार्थी संघटना, सामाजिक संघटना यांनी तातडीनं कुलगुरूंना भेटून याबाबत चौकशी करून सदर जे कोणी आहेत आणि हा प्रकार कसा घडला, याला कोण कोण जबाबदार आहे, याच्यावरती कारवाई करावी, यासाठी सभापती महोदय कुलगुरू महोदयांना निवेदन सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं होतं. मंत्री महोदय, अधिकारी आपली कशी दिशाभूल करतात? आपल्या उत्तरामध्ये या ठिकाणी आलंय तिथं हिरवी पानं सापडली, हिरवा कचरा सापडला, म्हणजे गांजा सापडले असताना सुद्धा त्याचा पोलिसांनी पंचनामा केलेला आहे सभापती महोदय. हे सगळं जे काही तिथं ज्या ज्या वस्तू सापडल्या त्या सगळ्या हस्तगत केलेल्या आहेत. असं असताना मंत्री महोदय या ठिकाणी हिरवी पानं म्हणजे त्याला गांजा म्हटलं जात नाही, हे अशा चुकीचं उत्तर आपल्यापर्यंत कोणी पोहोचवलंय, त्याला आपण त्याबाबत काय कारवाई करणार आहात? आणि हे सगळं आपण मान्य केलं याच्यामध्ये की याबाबत कारवाई सुरू आहे. आता म्हणजे जवळपास दीड महिन्याचा कालावधी झाला, अधिवेशन सुरू आहे, जी चौकशी समिती नेमली त्यांनी दीड महिन्यामध्ये कुठलं कामकाज केलं, हा अहवाल आपल्यासमोर आजपर्यंत का आला नाही? ही लक्षवेधी का लागलेली आहे सभापती महोदय? किंवा त्या अनुषंगानं तरी हा अहवाल आपल्यापर्यंत यायला पाहिजे होता. मंत्री महोदय, आपणही त्या भागाचं प्रतिनिधित्व करताय, आपण सुद्धा तिथले पालकमंत्री राहिलेला आहात, त्यामुळे आपण या खात्याचे मंत्री म्हणून आपल्याकडे सुद्धा याबाबत यापूर्वीच निवेदन आलेलं आहे.
प्रश्न घ्या काळे साहेब.
त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये जबाबदारी कोणाची आहे? शेवटी आता हा प्रश्न नुसता पुण्यापुरता मर्यादित नाही, राज्यामध्ये राज्यामध्ये जेवढे काही शासकीय वसतिगृह आहेत, मग ते विद्यापीठांतर्गत असो किंवा शासकीय महाविद्यालयामधले वसतिगृह असो, याबाबतचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
प्रश्न प्रश्न
त्यामुळे पालकांना वाटू लागलेलं की विद्यार्थ्यांना हॉस्टेलवर ठेवावं का नको, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न पालकांच्या पुढे निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दृष्टीनं राज्यातल्या सर्व वसतिगृहामध्ये योग्य ती उपाययोजना व्हावी याबाबत सुद्धा आपण काही धोरण आखलेलं आहे का, किंवा याबाबतची काय आपण त्या ठिकाणी उपाययोजना करणार, हा पण माझा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि याला जबाबदार असलेले जे कोणी अधिकारी असतील, जे कोणी वॉर्डन असतील, याबाबत आपण कुठली कारवाई केली किंवा करणार आहात, हा माझा त्या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्मान्य.